आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा शहरापासून 4 किलोमीटरच्या अंतरावरती असलेले रामेश्वर येथील डॉ.दौलतराव आहेर उद्यानाला दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास आग लागली. आगीच्या ज्वाळांनी उद्यानाचा काही भाग व्यापला होता. दरम्यान देवळा नगरपंचायतीचा अग्निशामक बंब वेळेत दाखल झाल्याने पुढील मोठी हानी टळली. मात्र उद्यानातील असंख्य लहान झाडं व ड्रीप संच या आगीत जळून खाक झाली. रामेश्वर गावचे उपसरपंच रघु पगारे हे राहत्या घरापासून दुसऱ्या मळ्यात जात असताना उद्यानाला आग लागल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ याबाबत रामेश्वरच्या ग्रामसेवक BD Heli's यांच्या माध्यमातून देवळा नगरपंचायतीच्या अग्निशामक दलाला याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी पोहोचली. अग्निशामक कर्मचारी समाधान वाघ, दीपक सूर्यवंशी यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. रामेश्वरचे माजी उपसरपंच तथा मराठा विद्याप्रसारक संचालक विजय पगार, भाजप माजी युवा अध्यक्ष किशोर आहेर, उपसरपंच रघु पवार, अशोक खैरनार, योगेश अहिरराव, शुभम अहिरराव, यशवंत अहिरराव, शैलेश पगार, उत्कर्ष पाटील यांनी मदत कार्यात सहभागी होत अवघ्या तासाभरात आग आटोक्यात आणली. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. या घटनेमुळे पावसाळ्यात नवीन लागवड केलेली तसेच लहान असलेली बहुसंख्य रोपं होरपळून निघाली. झाडांना पाणी देण्यासाठी ड्रीपद्वारे सिंचन व्यवस्था करण्यात आली होती. त्या ड्रीपच्या नळ्या, PVC pipe देखील आगीत जळून खाक झाले. विजय पगार यांनी ग्रामपंचायतीला त्वरित नवीन ड्रीप पाईप टाकून पाण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक मनोज वैद्य.